नमस्कार, मी निशा, निशा किचन रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. तर आज आपण करणार आहोत आळूवडी. तर पानं आणले, तर आपण ही आता ह्याचे देठे काढून घेणार आहोत आणि ह्याला स्वच्छ धुणार आहोत. तर आपण आता इथे पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, हे बघा. तसेच आपण आता मी ते साहित्य तयार करून घेतले. चणापीठ घेतले, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकले, तिखट टाकले, मीठ टाकले, तसंच जिरा पावडर टाकले, धनिया पावडर टाकले. आणि आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत तो म्हणजे चिंच आणि गुळाचा पाणी. जेवढं लागेल तेवढंच आपल्याला टाकायचं आहे. हे शिरा लाटून घेणार आहोत. आता मी हे बोटाने असं लावून घेणार आहे.
Pikapi, Pikachu.
अशा प्रकारे आपल्याला ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. वाफलवत ठेवायचं आहे. तर ह्याला चाळणीला पहिला आपण तेल लावून घ्यायचं आहे.
तर मी इथे पाणी गरम करत ठेवलं होतं, त्याच्यावर आपण ठेवणार आहोत ही चाळण, त्याच्यावरती हे बनवलेले रोल ठेवणार आहोत. आता हे रोल आपले तयार झाले, त्याच्यावरती आपण आता झाकण ठेवून घेणार आहोत. आपले हे रोल तयार झालेले आहेत आणि थंडही झालेले आहेत. आपण आता त्याचे काप करून घेणार आहोत अशा प्रकारे. आपण आता याला तळून घेणार आहोत.
गुजरातमध्ये मोदीच्या सभेला सर्व माणसं उठून बाहेर जायला.
अशा प्रकारे आपली आळूवडी तयार आहे.
बाय कर त्यांना, बाय.
बाय कर.